नमस्कार, मी सेजल, सेजल रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पावभाजी कशी करायची ते बघणार आहोत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आपण साहित्य बघून घेऊया. इथे मी 4 छोट्या शिमला मिरची कापून घेतल्यात, एक बीट घेतला आहे, 4 टोमॅटो, 7-8 बटाटे घेतलेत, पाव किलो मटार घेतलेत, 5-6 कांदे चिरून घेतलेत, पाव किलो फ्लॉवर घेतला आहे, जिरं, काश्मीरी मिरची पावडर, आलं लसणाची पेस्ट, pav bhaji masala, कोथिंबीर, मीठ आणि बटर. त्यासाठी आता आपण इथे भाज्या उकडून घेऊया. त्यासाठी मी कुकरमध्ये बटाटे टाकते, त्याच्यानंतर मटार, फ्लॉवर आणि शिमला मिरची. आणि ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकूया. इथे मी अजून थोडंसं पाणी लागेल मला, म्हणजे 2.5 ग्लास पाणी आपण टाकून घेऊया इथे. आता आपण याला 5 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे टोमॅटो आणि बीटची प्युरी करून घेऊया. बघा, आपली प्युरी आता तयार झालेली आहे. कलर बघू शकता तुम्ही, बीटमुळे कलर खूप छान येतो प्युरीला. हे बघा, हे बघा, आपला कुकर आता थंड झालेला आहे. आपण बघूया. आपण भाजीला मॅश करून घेऊया. त्याच्या आधी मी इथे ह्यातलं पाणी सगळं काढून घेतलंय एका ग्लासामध्ये, त्याच्यामुळे मॅश खूप छान होतं. हे बघा, हे बघा, एकदम मस्त आता मॅश करून झालेलं आहे आपलं इथे. हे बघा, आणि आता हे जे पाणी आपण काढलं होतं ते आपण भाजी करताना आपण यूज करणार आहे. बघा, आता आपण टोपामध्ये तेल टाकून घेऊया. तर तेल थोडंसं गरम होऊ दे. गॅस मी लोच ठेवलाय. आपण जिरं टाकूया पहिले.
आणि कांदा टाकून घेऊया. चांगलं ढवळून घेऊया. आता कांदा आपला पूर्ण मऊ झाला पाहिजे. हे बघा, आपला कांदा मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो आणि बीटची प्युरी टाकून घेऊया. ह्याला पूर्ण मस्त तेल सुटेपर्यंत आपण मस्तपैकी ढवळून घेऊया. आणि आता गॅस थोडासा मोठा करूया, म्हणजे तेल चांगलं सुटेल. हे बघा, आता 10 मिनिटं झालेली आहेत आणि तेलसुद्धा खूप छान सुटलेलं आहे इथे. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेऊया. आता मी याच्यामध्ये 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकते, 2 चमचे मीठ आणि 2 चमचे pav bhaji masala. हे चांगलं ढवळून घेऊया आपण. आपले मसाले सुद्धा टाकून झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये भाजी टाकून घेऊया. हे बघा, मी सगळी भाजी इथे टाकून घेतली आहे. आता आपण मस्तपैकी ढवळून घेऊया. हे बघा, आता आपण मगाशी जे पाणी काढून ठेवलं होतं भाजीतलं ते आपण इथे टाकून घेतले. ते ढवळून घेऊया आपण. हे बघा, छान उकळ येतोय आपल्या भाजीला. आता आपण ह्याच्यामध्ये वरून सुद्धा थोडेसे मसाले टाकून घेऊया, म्हणजे भाजी अजून छान होते.
वरून मी ह्याच्यामध्ये 1 चमचा मसाला टाकते, 1 चमचा pav bhaji masala आणि 1.5 चमचा मीठ. आणि आपण छान ढवळून घेऊया. आता वरून मसाले टाकल्यामुळे ना भाजीला चव खूप छान येते आपल्या. बघा भाजी किती छान झाली. हे बघा आता 10 मिनिटं झालेली आहेत. आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते, ढवळून घेऊया हिला. भाजी आता झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये परत थोडीशी वरून कोथिंबीर टाकून घेऊया आणि बटर टाकूया. आणि एकदा ढवळून ह्याच्यावर झाकण ठेवून गॅस घालून घेऊया. आता आपण पावाला मस्त बटर लावून घेऊया. हे बघा मी पाव असे खोलले, मस्त दोन्ही बाजूनी आपण शेकून घेणार आहे त्याला. वरच्या बाजूने पण आपण याला बटर लावून घेऊया. हे बघा आपली पावभाजी इथे खाण्यासाठी एकदम रेडी आहे. किती छान झाली आहे बघू शकता तुम्ही.
तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.